नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कृतिका फॅशन मराठी मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये चार डॉट ब्लाऊज कटिंग कशा पद्धतीने करायची आहे ते बघूयात. तर बघा, सर्वात आधी आपलं मेजरमेंट बघून घेऊयात आपण. तर बघा, उंची आहे आपली साडेतेरा इंच, तर त्याच्यामध्ये वन प्लस ॲड करून म्हणजे घ्यायचे आहे आपल्याला साडेचौदा इंच. साईज आहे चौतीस, कमर आहे अठ्ठावीस, शोल्डर आहे साडेनऊ इंच, पुढचा गळा आहे सहा इंच, पाठीमागचा गळा आहे नऊ इंच आणि डॉट पॉईंट आहे आपला इथं साडेनऊ इंच. चला तर मग आपण इथे सुरुवात करूया. तर बघा, सर्वात आधी काय करायचं आहे आपल्याला, सरळ एक अशी रेष ओढून घ्यायची आहे. म्हणजे जिथे कुठे आपला पेपर पेपर असू द्या किंवा तुमचं ब्लाऊजचं मार्जिन असू द्या, काही सुद्धा असलं तरी चालेल, पण तुम्हाला सर्वात आधी सरळ एक अशी मार्जिन करून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला सरळ अशी मार्जिन भेटून जाईल. तर बघा, आता काय करायचं आहे, सर्वात आधी बघा इथे मी कॅलेंडरचं पेज घेतलेलं आहे. माझ्याकडे पेपर शिल्लक उरला नव्हता त्यामुळे मी ते कॅलेंडरचं पेज घेतलेलं आहे. काही हरकत नाही, एकदम सोपं आणि आखायला सुद्धा आपल्याला सोपं जातं. बघा आता काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला पाठीमागचा भाग आखायचा आहे आणि त्याच्यावरूनच आपल्याला फ्रंट भाग आखायचा आहे. तर बघा, तुमचं डायरेक्ट ब्लाऊज जर तुम्ही कपड्यावर सुद्धा कटिंग केलं तर काहीच हरकत नाही. मी मार्जिन सहित एक एक फॉर्म्युला करून तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. तर मग व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तर बघा, सर्वात आधी आपल्याला उंचीचं माप टाकायचं आहे. तर तयार उंची किती हवी आहे आपल्याला, साडेतेरा इंच. तर आपल्याला घ्यायची आहे साडेचौदा इंच. बघा, साडेचौदा इंच जिथं उंचीचं मार्जिन येईल तिथे आपल्याला सर्वात आधी एक मार्जिन करून घ्यायचं आहे. परत पुढे टेप ठेवायचा आहे आणि परत एक मार्जिन करून घ्यायचं आहे. आणि बघा आता काय करायचं आहे, जिथे आपलं उंचीचं मार्जिन आलेलं आहे, बघा इथे आपलं उंचीचं मार्जिन आलेलं आहे, ते जिथे आपलं उंचीचं मार्जिन आलेलं आहे तिथे आपण सर्वात आधी सरळ एक रेष ओढून घेऊयात. तर बघा, आपण इथे सरळ एक रेष अशी ओढून घेतलेली आहे. तर बघा आता काय करायचं आहे आपल्याला, आता घ्यायचं आहे शोल्डर. तर आपलं शोल्डर आहे साडेनऊ इंच. तर साडेनऊ इंचमध्ये आपल्याला वन प्लस ॲड करायचं तर होतं साडेदहा इंच आणि साडेदहाचा अर्ध शोल्डर येतं सव्वा पाच इंच. तर सव्वा पाच इंच शोल्डर घ्यायचं आहे आपल्याला इथे. परत त्याच पद्धतीने खाली टेप ठेवायचा आहे आणि परत एक सव्वा पाचवर मार्जिन करायचं आहे आणि स्केल पट्टी घेऊन आपण ही रेष सरळ ओढून घेऊया सर्वात आधी.
तर बघा आता काय करायचं आहे तुपल्या आपल्याला की सर्वात आधी आर्मोल निशान मार्जिन करायचं आहे. तर आर्मोल निशान घ्यायचा आहे इथे सव्वा पाच इंच आणि सरळ आपण इथे रेष ओढून घेऊयात. तर बघा आता सर्वात म्हणजेच घ्यायचं आहे आपल्याला साईज. बघा तर साईज आहे आपली चौतीस, चौतीसचा एक चौथा भाग येतो साडेआठ इंच बघा आणि दीड इंच शिलाई मार्जिन. त्याच नंतर आपल्याला त्याच पद्धतीने कमर मोजून घ्यायची आहे. तर बघा कमर किती आहे आपली अठ्ठावीस, अठ्ठावीसचा एक चौथा भाग येतो सात इंच आणि एक इंच जे पाठीमागचे डॉट लागतं त्याच्यासाठी आणि परत दीड इंच शिलाई मार्जिन आणि ही मार्जिन रेषा आपण इथे ओढून घेऊयात. तर बघा आपण मार्जिन रेषा इथे ओढून घेतलेली आहे. आता द्यायचं आहे आपल्याला आर्मोल गोलाई. तर बघा आर्मोल गोलाई द्यायच्या आधी सर्वात आधी हाफ इंच आपल्याला इथे आर्मोल डाऊन करून घ्यायचा आहे आणि शोल्डर सुद्धा इथे हाफ इंच डाऊन करून घ्यायचा आहे. तर बघा आता महत्त्वाची प्रोसेस म्हणजे बघा हे बघा आता शोल्डर आपण इकडून गळ्याकून हाफ इंच डाऊन केलेला आहे. जर तुमचं शोल्डर बघा ॲज it is तुमचं शोल्डर कधी गळ्याकून डाऊन करायचं आहे ते बघा, तुम जर तुमचा गळा खाली ते डीप गळा किती असेल आठ इंचाचा पुढं असेल म्हणजे आठ नऊ दहा अकरा बारा कितीही असू द्या, त्यानुसार तुमचं शोल्डर इथे कमी होणार आहे. जर तुमचं जर पाठीमागचा गळा सात सहा सात इंचाच्या वरी असेल, सात इंच सहा इंच चार इंच दोन इंच पाच इंच, त्याच पद्धतीने आपल्याला इकून ज्या पद्धतीने आपण शोल्डर डाऊन केलेलं आहे तर इकून आपल्याला अर्धा इंच असं हे बघा इकून अर्धा इंच अशा पद्धतीचं आलं पाहिजे. तर आपल्याला आर्मोलकून अर्धा इंच डाऊन करायचं आहे. बघा किती खूप महत्त्वाची ट्रिक दिलेली आहे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये. आणि त्यानंतर आपण इथे गळ्यासाठी मार्जिन करून घेऊयात. तर गळ्यासाठी सव्वा दोन वर एक मार्जिन करायचं आहे. आणि बघा आता काय करायचं आहे, आपला पाठीमागचा गळा किती आहे नऊ इंच. तर बघा नऊ इंच पाठीमागचा गळा आहे तर व्यवस्थित असा शोल्डरवरून आपण टेप ठेवलेला आहे. तर आपल्याला शिलाई मार्जिनसाठी आपला हाफ इंच म्हणजे अर्धा इंच मार्जिन सोडून मार्जिन करायचं आहे. आणि म्हणजे आपण जेवढा आपण शोल्डर शिलाईमध्ये घेतो तेवढा आपल्याला मार्जिन सोडून नऊ इंच मार्जिन करायचं आहे. किंवा मग सरळ सरळ बघा आता अशा पद्धतीने साडेनऊ इंचावर इथे मार्जिन आलेला आहे. जर वरतून टेप ठेवला तुम्ही तर साडे अर्धा इंच शिलाई मार्जिन इथे वाढून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथे अडीच इंचावर मार्जिन करून घेऊयात आपण आणि सरळ आधी बॉक्स बनवून घ्यायचा आहे.
तर बघा सरळ आधी मी इथे बॉक्स बनवून घेतलेला आहे आणि त्यानंतर गोलाई देऊन घ्यायची आहे आपल्याला. तर बघा गोलाई आपण कशा पद्धतीत दिलेली आहे बघा. हे बघा इकून आलेला पाहिजे आपलं सव्वा इंच आणि इकून सुद्धा आले पाहिजे एक सव्वा इंच, एक इंच किंवा सव्वा इंच बघा. तेव्हा आर्मोल गळ्याला सुंदर आपला आकार येतो. फ्रंट गळ्याला सुद्धा आणि बॅक गळ्याला सुद्धा अशाच पद्धतीने तुम्हाला आकार द्यायचा आहे. एक एक छोटी लाईन लक्षात ठेवून मी इथे माहिती देत आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच याने काय होईल तुम्हाला प्रत्येक व्हिडिओची माहिती कळेल. आणि बघा मी या व्हिडिओमध्ये अगदी एक एक लाईन लक्षात ठेवून माहिती देत असते, तर मग व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तर बघा आरमोल गोलाई, तर आरमोल गोलाई आपल्याला या पॉईंटपासून बघा हा जे पॉईंट आहे आपण डाऊन केलेला, तर तिथपासून आपल्याला एका इंचाहून पहिली गोलाई देऊन घ्यायची आहे आणि त्यानंतर दुसरी गोलाई सव्वा दोन इंचाहून देऊन घ्यायची आहे बघा. तर बघा पहिल्या गोलाईचा आकार आपल्याला आतल्या रेषेला जाऊ द्यायचा आहे बघा, आणि या दुसऱ्या गोलाईचा आकार आपल्याला बाहेरच्या रेषेला जाऊ द्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने इथे थोडंसं आपल्याला इथे क्रॉसमध्ये आकार न्यायचा आहे बघा. त्यानंतर बघा टक्स पॉइंट घ्यायचा आहे आपल्याला चार इंचावर बघा, आणि त्यानंतर टक्सची उंची इथे चार इंच घ्यायची आहे आणि सरळ आपण इथे हाफ इंचाचा इथे आपला टक्स द्यायचा असतो पाठीमागे. तर बघा आपला पाठीमागचा भाग आखून झालेला आहे. चला तर आपण कटिंग करून घेऊयात. तर बघा कटिंग करताना आपण जे मार्जिन केलेलं आहे तेच आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे, शिल्लक कटिंग करायचं नाही. बघा माझं पिल्लू कसं बोलत आहे. तर बघा साईडचं कटिंग करून घेतलेलं आहे आणि खाली सुद्धा आपलं जे शिल्लक मार्जिन होतं ते सुद्धा आपण इथे कटिंग करून घेतलेलं आहे. आणि बघा आता आपल्याला गळा कटिंग करायचं नाही. हे बघा हे फ्रंट गोलाईचा आकार आहे आपला आणि त्यानंतर आपण हे कट मारून घेऊयात, म्हणजे आपल्याला कुठे कुठे आपलं टक्स आहेत हे सुद्धा आपल्याला इथे ओळखायला येईल.
तर बघा आपला पाठीमागचा भाग आखून झालेला आहे. तर आपल्याला याच्याहून फ्रंट भाग कटिंग करायचा आहे. चला तर तो कशा पद्धतीने करायचा आहे ते बघूयात. तर बघा सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे, जसा पाठीमागचा भाग आहे तसा कॉपी करून घ्यायचा आहे बघा. आणि त्यानंतर आपल्याला फ्रंट गोलाईचा आर्महोलचा सुद्धा आपल्याला इथे निशाण देऊन घ्यायचा आहे बघा. त्या हे बघा आता आपण जसा आहे तसा इथे कॉपी करून घेतलेला आहे बघा. आणि त्यानंतर आपल्याला इथे आर्महोल गोलाई देऊन घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने ते आर्महोल गोलाई आपण देऊन घेऊ घेतलेली आहे. हे बघा आता काय करायचं आहे आपल्याला बघा, आता गळ्यासाठी मार्जिन करायचं आहे. तर बघा गळा आपण इथे सव्वा दोन वर मार्जिन केलेलंच आहे. तर फ्रंट गळा आहे आपल्याला शिलाई मार्जिन सोडून थोडंसं आपल्याला मार्जिन करायचं आहे. तर सहा इंच आणि अडीच इंच असं मार्जिन करायचं आहे. आणि सर्वात आधी आपण इथे बॉक्स बनवून घेऊयात. आणि त्यानंतर इथे गळ्याला आकार द्यायचा आहे. तर बघा आता घ्यायचा आहे आपल्याला डॉट पॉइंट. तर बघा डॉट पॉइंट घ्यायचा आहे साडेनऊ इंच. तर बघा डॉट पॉइंट किती घ्यायचा आहे आपल्याला साडेनऊ इंच. तर बघा व्यवस्थित शोल्डरवर टेप ठेवायचा आहे आणि शिलाई मार्जिन घ्यायचा आहे आपल्याला, तर घ्यायचा आहे साडेदहा इंच बघा. म्हणजे शिलाई मार्जिन सहित. आणि जर तुम्ही शोल्डरवर असा अर्धा इंच मार्जिन सोडून जर टेप टाकला तर बघा बरोबर साडेनऊ इंच येतं. आणि शिलाई मार्जिन सहित घ्यायचं आहे तुम्हाला इथे दहा इंच. आणि त्यानंतर डॉटची रुंदी ठेवायची आहे इथे चार इंच. हे बघा आणि सरळ आपण ही रेषा इथे खाली ओढून घेऊयात. तर बघा तुमच्या लक्षात आलं असेल की मी बघा मार्जिन म्हणजे ड्राफ्ट ट्रिम कशा पद्धतीने केलेला आहे. इकडून अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडलेली आहे. खाली आपलं एक ते दीड इंच एक इंच तरी अंतर असलं पाहिजे आणि इकडे तीन ते साडेतीन इंच आपला पेपर असला पाहिजे किंवा तुमचा कपडा असला पाहिजे. तर बघा आता काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला हा डॉट पॉईंट द्यायचा आहे इकडून दीड इंच. आणि त्यानंतर बघा एक इंच आपण सरळ अशी ते खाली मार्जिन करून घेऊयात आणि सरळ इथे रेष ओढायची आहे आपल्याला.
हे बघा, आणि त्यानंतर दीड इंच आपल्याला मार्जिन इकून घ्यायचं आहे आणि दीड इंच इकून घ्यायचं आहे आणि हा टक्स पॉइंट आपण इथे आणि त्यानंतर बघा इथे थोडंसं आपण प्रिन्सेस कट आकार देऊन घेऊयात. म्हणजे वन आपल्याला चार डॉट जरी असले तर प्रिन्सेस कट आकार जर दिला तुम्ही तर एकच नंबर तुमचं ब्लाऊजची फिनिशिंग येईल. बघा अगदी लगेच द्यायची गरज नाही, पण थोडंसं तरी दिला तुम्ही तर खूपच सुंदर असा लुक येईल आपल्या ब्लाऊजला. हे बघा अशा पद्धतीने ते प्रिन्सेस कट आकार आपण देऊन घेतलेला आहे. आता बघा आता आपल्याला बाकीचे डॉट पॉइंट कसं घ्यायचं आहे बघा, तर या अंतरावरून इकून आपल्याला हे जो पॉइंट आहे आपला टक्स पॉइंट, तर आपल्याला इथून घ्यायचा आहे दीड इंच. हे बघा दीड इंच इथे घ्यायचं आहे आणि दीड इंच आपल्याला इकडे घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीचा घ्यायचा आहे आपल्याला अडीच इंच. बघा हे बघा इथे आलेला आहे आपला अडीच इंच. हे बघा घट्ट मी तुम्हाला मार्जिन करून दाखवते. आणि आता आपल्याला टक्स पॉइंट इथे आणि त्यानंतर हा टक्स इकडे द्यायचा आहे आपल्याला. तर बघा आपण इथे मार्जिन सरळ आपण इथे मार्जिन असं टक्स देऊन घेऊयात, म्हणजे प्रॉपर तुमच्या लक्षात येईल. तर बघा आणि इकडून सुद्धा आपल्याला हे द्यायचं आहे, जिथे आपली आर्मोल गोलाई एंड होते फ्रंट भागाची, तर तिथे आपल्याला टक्स देऊन घ्यायचा आहे बघा. तर बघा चार सुद्धा आपले टक्स देऊन झालेले आहेत. आता बघा आता आपल्याला मार्जिन कुणी कुण करायचं आहे, तर आपला हा टक्स किती झालेला आहे प्रॉपर तीन इंच. बघा तर तीन इंच टक्स झालेला आहे. तर आपल्याला हे बघा इकडून आपण अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी सोडलेलंच आहे. हे बघा तुम्हाला दिसत असेल तर ते मार्जिन इथे आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे बघा अशा पद्धतीने. आणि आता काय करायचं आहे तुम्हाला, जर हा टक्स तुम्ही किती घेतलेला आहे एक सव्वा इंच बघा, तर तुमचं मार्जिन इथे किती आलं पाहिजे बघा. हे बघा इथे घ्यायचं आहे आपल्याला सव्वा इंच.
आणि इकडून सुद्धा मार्जिन वाढवायचं आहे सव्वा इंच. आणि हे टक जे दिलेलं आहे आपण हे सुद्धा आपल्याला इथे मार्जिन वाढवायचं आहे सव्वा इंच. आणि आता हे मार्जिन आपण इथे तर बघा सव्वा इंच कुठं आलेलं आहे बघूयात आपण परत. हे बघा सव्वा इंच इथं आलेलं आहे, अशी रेष इथे ओढून घेऊयात. आणि बघा आता इथे टक्स किती घेतलेला आहे आपण तीन इंचाचा, तर प्रॉपर आपल्याला इथे तीन इंच मार्जिन वाढून घ्यायचं आहे. बघा तेवढंच आलेला आहे आपला पेपर. आणि त्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला बघा हे जे मार्जिन आहे तुम्हाला अशा पद्धतीने इथे तिरप रेष ओढून घ्यायची आहे. हे बघा आणि ही सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, ही इथे तिरपी रेष अशी ओढून घ्यायची आहे. हे बघा आता काय करायचं आहे ॲज it is म्हणजे आपल्याला पाठीमागचा भाग घ्यायचा आहे. आणि बघा पाठीमागचा भाग असं बरोबर याला ठेवून घ्यायचा आहे. आणि बघा अशा पद्धतीने ठेवून घेऊन आपल्याला इथे मार्जिन करायचं आहे. बघा तर बघा व्यवस्थित असं आपलं बघा प्रिन्सेस कट तुम्हाला टक्स पॉइंट एकदम व्यवस्थित दिसत असेल. आणि त्यानंतर हा सुद्धा आपण इथे मार्जिन घ्यायचा आहे, म्हणजे हे मार्जिन आपल्या याच्यामध्ये जाणार आहे. तर बघा आपला पाठीमागचा फ्रंट भाग आखून झालेला आहे. चला तर आपण कटिंग करून घेऊयात. तर बघा कटिंग करताना सुद्धा आपण जे मार्जिन केलेलं आहे तेच आपल्याला मार्जिन लक्षात घेऊन इथे कटिंग करायची आहे. बघा हे बघा आता काय करायचं आहे आपण इथे हा जो गळा आहे तो आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचा आहे.
तर बघा आता आपल्याला टक्स पॉईंटचे निशाण करून घ्यायचं आहे. तर आता काय करायचं आहे तुम्हाला, हे बघा पेन वगैरे घ्यायचा आहे आणि असे टक्स पॉईंट हे बघा असे करून घ्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला टक्स पॉईंटची निशाणी ते कळून जातील बघा, म्हणजे दोन्ही बाजूने तुमचे असे टक्स पॉईंट येऊन जातील. हे बघा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर काय करायचं आहे बघा, आपण हा टक्स इथे कट करून घेऊयात. तर बघा हे बघा आता तुमचं डायरेक्ट तुम्हाला समजलं असेल की जर तुम्ही हे ड्राफ्ट ट्रिम केलं नाही तर डायरेक्ट तुमचं वन डॉट सुद्धा इथे तयार झालेला आहे. वन डॉट वर तुम्हाला इथे माहिती भेटलेली आहे. बघा हे न आखता तुम्हाला इथे सर्व बाजू इथे जेवढा वाढवलं तिथे इथे शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं आहे. आणि इथे हे बघा त्याचं सुद्धा आपण व्हिडिओ टाकूया. अशा पद्धतीने आपण जर जॉईन केलं तर खूपच सुंदर असा पफ क्रिएट होतो बघा. हे बघा अर्धा इंच इथे शिलाई मार्जिन जर दाबलं तर बघा बघा किती सुंदर पेपरचा सुद्धा इथे पफ क्रिएट झालेला आहे. आता आपण पाठीमागचा इथे गळा कटिंग केलेला नाही ते सुद्धा आपण इथे कटिंग करून घेऊयात. तर बघा आपला इथे पाठीमागचा भाग सुद्धा इथे कटिंग झालेला आहे. हा झालेला आहे फ्रंट भाग. आता आपण बघूया स्लीव कशा पद्धतीने कटिंग करायची आहे ते बघूयात. तर बघा इथे मी बंद बाजू पेपर घेतलेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला सरळ इथे एक लाईन ओढून घ्यायची आहे बघा. आणि त्यानंतर आपल्याला बाहीचं उंचीचं माप टाकायचं आहे. तर आपल्याला तयार बाही किती हवी आहे, साडेपाच इंच तयार हवी आहे पाच इंच. तर आपण अर्धा इंच शिलाई मार्जिन धरत आपल्याला पाच इंचावर मार्जिन करायचं आहे. आणि सरळ आपण इथे एक रेष ओढून घेऊयात. आणि बघा आता काय करायचं आहे, सरळ इथे आपल्याला एक दोन अडीच इंचावर मार्जिन करायचं आहे आणि सरळ आपण इथे एक रेष ओढून घ्यायची आहे अंदाजित. आणि बघा आता काय करायचं आहे, तुमचा आर्महोल तर इथे घ्यायचा आहे आर्महोल. आर्महोल किती आहे, सहा इंच. हे बघा सहा इंच आर्महोल आहे तर त्याच्यामध्ये सात इंच मध्ये एक मार्जिन करायचं आहे आणि परत दीड इंच शिलाई मार्जिन.
बघा, एक इंच आपण इथे आर्महोलसाठी सोडलेला आहे. एकदम सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला सांगत आहे. इथे सुद्धा आपल्याला खाली आर्महोल आपलं दंडघेर किती आहे सहा इंच आणि दीड इंच शिलाई मार्जिन. हे बघा, आणि आता हे मार्जिन रेषा आपण इथे ओढून घेऊयात. आणि बघा, आता आपल्याला आर्महोल गोलाई द्यायला सुरुवात करायची आहे. तर बाहीला दोन इंचाहून गोलाई देऊन घ्यायची आहे. बघा, हे बघा, आणि त्यानंतर आपल्याला इथे सव्वा इंच गोलाईचं हे असलं पाहिजे आपला आकार. बघा, हा बघा, आता आपला गोलाईचा सुद्धा इथे हे बघा, आपली बाही इथे कटिंग झालेली, आखून झालेली आहे. चला तर मग आपण इथे कटिंग करून घेऊयात. अगदी जशी आखलेली आहे त्याच पद्धतीने आपल्याला इथे कटिंग करून घ्यायची आहे. तर बघा, जिथे आपलं शिलाई मार्जिन आहे तिथे सुद्धा कट मारून घेऊयात, म्हणजे तुमच्या प्रॉपर लक्षात येईल. तर बघा, आता आपल्याला समोरचा फ्रंटच्या गोलाईचा आकार इथे कटिंग करून घ्यायचा आहे. तर बघा, फ्रंट गोलाईचा आकार सुद्धा इथे कटिंग झालेला आहे. तर बघा, आता आपला बाही कटिंग हे बघा. धन्यवाद. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.